मी आजच्या या संमेलनामध्ये आनंद करंदीकर यांच्या कृपेने आलेलो आहे. मला या संमेलनाचं निमंत्रण मिळाल्यानंतर मी इच्छा व्यक्त केली की मला काही बोलायला संधी द्या आणि त्यांनी ती दिली. त्याबद्दल या संमेलनाचे जे काही कर्ते धर्ते सगळे आहेत त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. मला जो विषय दिलेला आहे तो शेतकरी चळवळीशी मी बोलणार आहे. आता इथं जे बोलले ते सगळे ब्राह्मण आणि ब्राह्मणवादावरच बोलले आणि मी तर एका ब्राह्मणाच्या हाताखाली पस्तीस चाळीस वर्ष काम केलेलं आहे. माझ्या हिशोबाने ब्राह्मण म्हणजे जे ब्रह्म जाणतात, आणि ही माझी व्याख्या नाही आहे, ही प्रबोधनकार ठाकरेंची व्याख्या आहे. ते खरे ब्राह्मण. बाकीचे ब्राह्मणाच्या घरी जन्माला आले म्हणून ब्राह्मण असतात, तसे हे आमचे ब्राह्मण नव्हते. मी ज्यांचं नेतृत्व स्वीकारलं, काम केलं, ते जागतिक कीर्तीचे अर्थशास्त्रज्ञ होते. विषय आजचा जो आहे तो जातीअंताची लढाई लढायचा आहे. स्त्रियांच्या प्रश्नावर ही बरीच चर्चा झाली आणि माझ्या आधीच्या दोन वक्त्यांनी कॉम्रेड शरद पाटलांचं नाव दोनदा घेतलं, तीनदा घेतलं आणि आमच्या गेल ऑम्वेट की ज्या कासेगावच्या भारत पाटणकर यांच्या पत्नी आहेत, म्हणजे आमच्या वहिनी लागत होत्या, त्यांचंही घेतलं. तर या दोघांबद्दल व्यक्तिशः मला जी माहिती आहे किंवा बऱ्याच लोकांना माहीत नसेल, ती एवढीच आहे की शरद पाटलांनी माझा सत्कार केला आणि या हॉलला ज्यांचं नाव आहे त्या निळू फुलेंच्या हस्ते केला. कारण काय, त्यांना विचारलं की का बाबा आमचा सत्कार, तर ते म्हटलं की वर्ग लढा लढण्यामध्ये तुम्ही मोठं काम केलं, श्रीमंत मराठ्यांच्या विरुद्ध गरीब मराठे लढवले आणि ते जिंकवले. म्हणजे साखर कारखानदारांच्या विरुद्ध ऊस उत्पादकांना लढवलं आणि जिंकवलं, याच्याबद्दल त्यांनी माझा सत्कार केला. गेल आंबेटांच्या बद्दल सांगतो की डंकेल ड्राफ्ट ज्यावेळेला चर्चेला आला आणि बऱ्याच लोकांनी, विशेषतः डाव्यांनी त्याला पुष्कळ विरोध केला. आम्ही सगळ्याबरोबर जनता दलाबरोबर त्यावेळेला होतो पॉलिटिकली, आम्ही त्यांच्याबरोबरच होतो, विरोधातच होतो. पण गेल आंबेटांचं मोठेपण तुम्हाला सांगतो की त्यांनी डंकेल ड्राफ्टचा, भारतात मला वाटत नाही कोणी डंकेल ड्राफ्ट वाचला असेल आणि विरोध केला असेल, पण गेल आंबेटने तो प्राप्त केला आणि तो घेऊन आंबेटांना शरद जोशींच्या बरोबर चर्चा केली. दोन दिवस त्याच्यावर गेल आंबेटने समजून घेतलं, समजून सांगितलं आणि दोघांनी मिळून ठरवलं की याचा आपण स्वागत केलं पाहिजे, हे आपल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायद्याचं आहे. आणि मग thank you mister Dunkel अशा पद्धतीची भूमिका आम्ही शेतकरी संघटनेने घेतली. हा संदर्भ आज गेल आंबेटांचं नाव आधीच्या वक्त्याने घेतल्यामुळं मला द्यावा लागला. व्यासपीठावर गौतम बुद्धांच्या पासून सगळी चित्र लावलेली आहेत, फोटो लावलेले आहेत. गौतम बुद्धांनी बुद्ध धर्माचा स्थापना केली, ती आज जगभरामध्ये बुद्ध धर्माचं प्राबल्य आहे, वाढलं. परंतु बुद्ध धर्माचे जे सम्राट अशोकांच्या काळात चाळीस हजार स्तूप बांधले गेले ते आज कुठे गेले? तर जो ब्राह्मणवाद जो तुम्ही सगळे चर्चा करतात ते शंकराचार्य जन्माला आले आणि त्यांनी हे सगळं ठोकून काढलं. हिंसेच्या बळाच्या मार्गाने त्यांनी हे सगळे देवळात रूपांतर केलं. आता त्याच्यानंतर बऱ्याच वर्षांनी मोघल आले, पठाण आले या देशावर, मग देवळांच्या मशिदी झाल्या. आता पुन्हा शंकराचार्यांचे अवतार मोहन भागवत आणि देवेंद्र फडणवीस आलेले आहेत. त्यांनी आता मशिदी पाडा आणि देवळं आहेत तिथं बघा. तेव्हा आता देवळाच्या खाली खोदायला गेलं तर तिथं मग बौद्ध स्तूप निघायला लागले आणि मग मोहन भागवतांना सांगावं लागलं की आता जास्त खोलात जाण्याची काही गरज नाही, झालं तेवढं बस झालं. हे मुद्दे आपण जर लक्षात घेतले तर घटनाकारांचा, बाबासाहेब आंबेडकरांचं मोठेपण आणि घटनाकारांचं असं आहे की त्यांनी सांगितलं की स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला, त्या दिवशी जे ज्याचं होतं ते त्याचं त्याला राहील, त्याच्यावर आता चर्चा होणार नाही. परंतु आजकाल सुप्रीम कोर्टाच्या जजांना सुद्धा परमेश्वर स्वप्नात येऊन सांगायला लागला की नाही नाही, हे असंच असायला पाहिजे. तेव्हा ही भारताची अधोगती आहे, हे लक्षात ठेवा, ही प्रगती नाही आहे. आणि ही अधोगती आपल्या दारिद्र्यामुळे वाढत चाललेली आहे. काय ऐकावं लागतं या सगळ्यांचं? आता बरीच चर्चा झाली, मार्क्सची झाली, फुल्यांच्या पासून सुरू झालं, मार्क्स झाले, आंबेडकर झाले, गांधी झाले, शंकरा आधी शरद पाटलांची चर्चा झाली. पण या सगळ्यामध्ये आम्हाला जे राजकारण आणि जे अर्थशास्त्र भावलं ते शरद जोशींचं भावलं. शरद जोशींनी या देशामधले प्रश्न जे आहेत ते त्यांनी युरोपमध्ये तिथं स्वित्झर्लंडमध्येच अभ्यासलेले होते. ते त्यांना समजलं की शेतीच्या शोषणामुळे ही गरिबी वाढत चालली, रुपयाचं अवमूल्यन होत चाललंय आणि त्याच्यासाठी ते इथं आले. आणि आमच्यासारख्याला त्यांनी सांगितलं की इथं दुसरं तिसरं काही होत नाही आहे, राज्य कोणाचंही असलं तरी आणि शेतकऱ्यांनी पीक कोणतं जरी घेतलं तर त्याला कर्जाचाच गोंडा येणार अशा पद्धतीची अर्थव्यवस्था आहे. म्हणजे मग भांडवलदारांच्या हितासाठी भारतीय घटनेमध्ये जे बदल झाले ते संविधान बचाव म्हणणारे जे लोक आहेत किंवा आता त्यांनी संविधानाचं वाचन केलं, मला हे सांगायचं आहे की सव्वीस नोव्हेंबरचा तुम्ही उल्लेख केला, सव्वीस नोव्हेंबरच्या संविधानामध्ये समाजवाद होता का? आता तुम्ही सांगितलं शहात्तर मध्ये आला, कोण घातला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जे बदल झाले त्यामुळं आज शेतकरी आत्महत्या होतात, ते लक्षात ठेवा. ते मूळ संविधान आम्हाला पाहिजे आहे, आम्हाला संविधानाला विरोध नाही. पुढं जी काही आज गेटवर झुंडीचे बळी तुम्ही यादी लावली, अभिनंदन आहे तुमचं, तुम्ही लक्षात आणला झुंडीचे बळी कसे पडतायत. पण जर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याची यादी लावायची म्हटलं असतं तर देशभरामध्ये चार लाखाच्या वर आत्महत्या झाल्या, देशात महाराष्ट्रामध्ये लाखावर आकडा आलेला आहे. लावणार का यादी आता तुम्ही? मग हे का आत्महत्या होत आहेत? साध्या साध्या गोष्टी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि घटनेबद्दल प्रेम असणाऱ्या लोकांना मला विचारायचं आहे की अठरा जून एकोणीसशे एक्कावन्नला पहिली घटना दुरुस्ती झाली. का झाली? काय घटनेत दोष होता की दीडच वर्षात तुम्हाला घटना दुरुस्ती करावी लागली? की आता जे सरांनी सांगितलं की घटनेत काही जरी असलं तरी नेहरूंना माहित होतं की ही घटना माझ्याकडेच येणार आहे आणि मग हिचं काय करायचं ते मी बघेन. आता या प्रकांड पंडितांच्या नादी लागण्यापेक्षा नेहरूंनी मौन स्वीकारलं, त्यावेळेला जी घटना होती ती स्वीकारली. परंतु दीडच वर्षामध्ये पहिली घटना दुरुस्ती झाली की ज्या घटना दुरुस्तीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विरोध केला, राजीनामा दिला, तरीही त्यांचं कोणी ऐकलं नाही. तुमचा मालमत्तेचा अधिकार काढून टाकला. या घटना दुरुस्तीला विरोध केला पाहिजे का नाही आपण? आता आपण आता भोगवटादार झालेलो आहोत, आता मालक राहिलेलो नाही. आणि याचा कोर्टात जाता येऊ नये म्हणून या घटनेला नववं परिशिष्ट लावलं. किती घटनेच्या अभ्यासकांना हे माहित आहे, हे नववं परिशिष्ट आहे. आणि नवव्या परिशिष्टामध्ये जे घातलेलं आहे ते काय केलंय तर तिथं जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आम्हाला अधिकार दिलेला होता की जर विधानसभेमध्ये आमदारांनी काही कायदा केला तो तुम्हाला पसंत नसेल तर तुम्हाला हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये जायचा अधिकार होता. लोकसभेमध्ये जर खासदारांनी काही कायदा केला तुम्हाला पसंत नसेल तर त्याला चॅलेंज करण्याचा अधिकार तुम्हाला होता, कोर्टात जायचा अधिकार होता. प्रत्येक माणसाला काही खासदार होता येत नाही, आमदार होता येत नाही, परंतु केलेल्या कायद्यांना विरोध करण्याचा जो आमचा अधिकार होता तो या नव्या परिशिष्टाने काढून टाकलेला आहे. आणि नव्या परिशिष्टात जे कायदे आहेत त्याच्या विरोधी आम्हाला कोर्टात जायला बंदी घातलेली आहे. माहिती आहे ना आता सगळ्यांना हे? मग का नाही याच्याबद्दल कोणाला राग येत? न्यायबंदी करून टाकली आम्हाला. आणि या नव्या परिशिष्टामध्ये शेतकऱ्यांच्या विरोधातले सगळेच्या सगळे दोनशे पस्तीस कायदे घातलेले आहेत. का झालंय हे सगळं? पुढं आता कांद्यावर निर्यात बंदी होते, सगळ्यावर निर्यात बंदी होते. आता एक्क्याण्णव साली यांनी सांगितलं की खुली अर्थव्यवस्था स्वीकारली, आणि मग आता का निर्यात बंदी होते?
कुठल्या कायद्याने होते? खुली अर्थव्यवस्था स्वीकारली तरी सुद्धा या खुल्या अर्थव्यवस्थेचं वारं शेती क्षेत्राला लागता कामा नये अशा पद्धतीचा बंदोबस्त या लोकांनी केलेला आहे. आणि हा बंदोबस्त काही केवळ या भाजपच्या लोकांनी केला असं नाही, त्याच्या आधीच्या काँग्रेसवाल्यांनी केला आणि आज भाजपवालेही तेच करतायत, ते लक्षात घ्या. सरकार कोणाचं जरी आलं आणि सरकारमध्ये नसलेले राजकीय पक्ष, मग डावे असतील उजवे असतील, हे सगळे शेतकरी धोरणाला विरोध करतायत. मग शेतकऱ्यांनी बियाण्याचं स्वातंत्र्य मागितलं, त्या जी एमला विरोध. मला सांगा, डाव्यांचा जी एमला विरोध, कम्युनिस्टांचा विरोध, आर एस एसचा विरोध, काँग्रेसचा विरोध, राष्ट्रवादीचा विरोध, शिवसेनेचा विरोध, भाजपचा विरोध, एकही पक्ष जी एम सीड शेतकऱ्यांना मिळावं या बाजूचा नाही. एवढंच नाही, निर्यात बंदीला सगळ्या पक्षांचा पाठिंबा. आणि म्हणून शेतकरी आत्महत्याबद्दल कोणी बोलत नाही आहे. निर्यात बंदी कशावर होते, का होते, तर याच्यामध्ये कायदा केला, आवश्यक वस्तूंचा कायदा, एकोणीसशे पंचावन्नचा कायदा हा मूळच्या भारतीय घटनेत नव्हता आणि या कायद्याच्या विरुद्ध आम्हाला कोर्टात जायला बंदी आहे. मग आत्महत्याशिवाय दुसरं काय करणार आहे? लँड अक्विजिशनचे कायदे आहेत, सिलिंगचे कायदे आहेत, शेतीला सिलिंग आहे. किती लोकांना माहित आहे वालचंद हिराचंदकडं मुंबईला कुर्ला स्टेशन पासून या दुसऱ्या स्टेशन पर्यंत पाच हजार एकर जमीन आजही पडून आहे. गोदरेजकडे तशीच आहे. सगळ्या लोकांच्या इंडस्ट्री असेल किंवा ट्रस्ट असेल किंवा बिगर शेती उद्योग असेल तर तुम्हाला कितीही जमीन ठेवता येते, पण शेती क्षेत्राला पाच एकराच्या वर तुम्हाला जमीन ठेवता येत नाही. असे कायदे ज्या देशामध्ये होतात त्या देशात शेतकरी आत्महत्या होणार नाही तर काय होणार? तर या घटनेमध्ये मूळचे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये हे नव्हतं. अनेक कायदे मी सांगेन तुम्हाला. गोवंश हत्या बंदी, गो हत्या बंदी इंदिरा गांधींनी केली या साधू संतांचं ऐकून. त्यावेळेला शरद जोशींनी सांगितलं की गो हत्या बंदी याचा अर्थ गोपालक हत्या. गायीची जर हत्या होणार नसेल तर गायी पाळणाऱ्यांची हत्या होणार आहे, त्यांना आत्महत्या करावी लागणार आहे. आता तर देवेंद्र फडणवीसनी त्याच्यात गोवंश घातला, बैलाच्याही हत्येला बंदी, आणि त्याच्यामध्ये जर्सी घातल्या, होस्टन घातल्या, सगळ्या घातल्या. आता या जनावरांचं करायचं काय? लोक सोडून द्यायला लागले, पाळणं विकणं कठीण व्हायला लागलं. याच्यानंतर आता पुन्हा कायदा आणला, बहात्तरचा कायदा, वन्य प्राणी संरक्षण कायदा. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनाकार काही शहाणे नव्हते, त्यांना कळत नव्हतं का?
आजचे हे अतिशहाणे लोक जे आहेत त्यांनी भटक्या कुत्र्यांना सुद्धा मारायचं नाही असं कायदा केला आणि त्याचा परिणाम भोगताय ना आता पुणेकर जनता पण. आम्ही खेड्यापाड्यात तर भोगतोयच, पण तुम्ही शहरामध्ये सुद्धा आता भोगायला लागला. या पुण्याच्या परिसरामध्ये बाहेरच्या बाजूनी बिबटे आता घरात शिरायला लागले. आता काय व्हायचं पाहिजे? ऊस तोडणाऱ्या कामगारांनी मुलं झोपवलेली असतात, त्याचे मुलं पळवून नेली, बिबट्यांनी खाऊन टाकले. याच्यापेक्षा अन्याय आणखी काय व्हायला पाहिजे? परंतु या मूळ घटनेमध्ये जे काही नव्हतं ते सगळं घातल्यामुळं आज देशाचं वाटोळं चाललेलं आहे. निर्यात बंदीमुळं रुपयाचं अवमूल्यन होत आहे, हे लक्षात घ्या. तुमच्याकडे डॉलर मिळवायला काही चालत नाही. तुमच्याजवळ जे सगळे मोबाईल आहेत हे सगळे जपानी आहेत. तुमच्या आता कार आहेत, मोटरसायकल आहेत, त्याही कोलॅबरेशन फॉरेन बॉर्डर कंपन्यांशी झालेलं आहे. तुमच्या देशात काय होतंय सांगा. जे होतंय ते अन्नधान्य होतंय, त्याच्या निर्यातीला तुम्ही बंदी घालताय आणि मग तुम्हाला डॉलर कुठून मिळतील? डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरगुंडी आता शंभराच्या पलीकडे जाईल. मी तुम्हाला सांगतो, या महिन्याभरामध्ये सत्त्याऐंशी पर्यंत झाली, आज उद्यापर्यंत नव्वद पार करेल आणि शंभरी गाठायला त्याला काही उशीर लागणार नाही. याचे परिणाम जे सातवा वेतन आयोग घेतात, आता आठवा घेतील, ज्यांना तिजोरीतून पैसे मिळतात भारत सरकारच्या, त्यांच्यावर काही फारसं पडत नाही. जे आमदार आहेत, खासदार आहेत, महागाईच्या निर्देशांकाप्रमाणे त्यांच्याही सगळ्या पगारामध्ये, भत्त्यामध्ये आणि पेन्शनीमध्ये वाढ होते. मरतो तो कष्ट करणारा माणूस मरतो, लक्षात घ्या. पुण्यातला रिक्षावाला असेल, टॅक्सीवाला असेल, हमाल असेल, भाजीवाला असेल, छोटे मोठे कारागीर असतील, आमच्यासारखे शेतकरी असतील जे मातीतनं सोनं पिकवतात, ते सगळे आज मृत्यूपंथाला लागलेले आहेत. आणि त्याचं कारण या सगळ्या झालेल्या घटना दुरुस्त्या आहेत. मी अत्यंत जबाबदारीनं सांगतोय. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की या देशाची जर प्रगती व्हायची असेल, महिलांच्या संदर्भामध्ये शेतकरी संघटनेने जी भूमिका घेतली ती अत्यंत क्रांतिकारी भूमिका घेतली, लक्षात घ्या. चांदवडची शिदोरी ही जी काय आम्ही भूमिका मांडली किंवा मुंबईला जी आम्ही परिषद घेतली, बीजिंग विरोधी परिषद, अनेक बुद्धिवाद्यांना गंमत वाटली, पण त्यावेळेला बीजिंगला परिषद झाली ह्या सरकार मान्य शेतकरी महिला नेत्यांची, कामगार नेत्यांची, महिला नेत्यांची जे सरकार मान्य होते त्यांची झाली आणि शेतकरी नेत्यांची म्हणून आम्ही बीजिंग विरोधी महिला परिषद असं नाव देऊन मुंबईमध्ये शिवाजी पार्कवर घेतली. घेण्याचं कारण असं आहे की इथल्या महिलांचे प्रश्न वेगळे आहेत, कष्ट करणाऱ्या महिलांचे प्रश्न वेगळे आहेत, सरकारी नोकरीतल्या महिलांचे प्रश्न वेगळे आहेत. आता याच्यामध्ये महिलांच्यावर अन्याय होतोय होतोय, जातीचा अन्याय होतोय का? मगापासून बऱ्याच लोकांनी जातीबद्दल बोललं. पाच हजार वर्षापूर्वी काय होतं, हजार वर्षापूर्वी काय होतं, शंभर वर्षापूर्वी काय होतं, आता तुम्ही नका त्याचं मांडणी करू. जसं जसं यंत्र आली, लोहाराचं काम आज टाटा करायला लागले, यंत्र आल्यावर कामं सोपी झाली, नफे वाढले आणि मग भांडवलदार म्हणा किंवा आणखीन बुद्धिवान म्हणा, का काही म्हणायचं ते म्हणा, पण तो लोहाराचा धंदा लोहाराच्या हातात राहिला नाही, तो टाटाच्या हातात गेला. आम्ही सुद्धा टाटाचं टिकाव, टाटाचं खोरं, टाटाची पार मागायला लागलो. चपला करायचं चांभाराचं काम बाटाच्या हातात गेलं, अभ्यंकरांच्याकडे गेलं, मशीनवर कामं व्हायला लागले, आता तिथं काही राहिलं नाही. सोनाराची कामं आमचे आपटे मामा, आपटे मालक करायला लागले, गाडगीळ आमच्या सांगलीचे करायला लागले. आता ही सगळी मंडळी सोन्या चांदीमध्ये उतरलेली आहेत. जातीचा अर्थ आता औद्योगिकरणाशी जोडला गेला पाहिजे आणि या औद्योगिकरणामुळं आज जात बरीचशी कमी झालेली आहे. आता जे जात राहिलेली आहे ती फक्त शेतीच्या शोषणामुळं जात शिल्लक राहिली, लक्षात ठेवा, मी अत्यंत जबाबदारीनं सांगतोय. कारण शेतीचं शोषण जसं जसं होत चाललेलं आहे, जशी जशी निर्यात बंदी, गव्हावर निर्यात बंदी, तांदळावर निर्यात बंदी, कांद्यावर निर्यात बंदी आणि उत्पादन खर्चही द्यायचा नाही, त्याला लागणारे डिझेल भरमसाठ वाढलं, त्याला लागणारी खतं भरमसाठ वाढली, परंतु शेतीमालाचे भाव वाढू द्यायचे नाहीत. आणि मग सगळ्या लोकांना असं वाटायला लागलं, जे देशमुख बिशमुख मगाशी तुम्ही म्हटला, त्यांच्या आता जमिनी वाटत आल्या आणि दोन एकर चार एकराचे सगळे मालक झालेले आहेत, वीस गुंठ्यावर आलेले आहेत, त्यांना आता नोकरीची गरज लागलेली आहे. आणि म्हणून मग जरांगेसारखे नेते उभे राहायला लागले, म्हणून आता जातीपातीचे नेते उभे राहायला लागले. निव्वळ महाराष्ट्रात नाही आहे तर हरियाणामध्ये जाट, की जो जाट समाज बहुसंख्य हा शेतीशी निगडीत होता, तो सगळा आता आंदोलनात उतरायला लागला. आज तुम्हाला सांगतो, राजपूत, गुज्जर हे सगळे राजकीय जागासाठी भांडायला लागलेले आहेत. पंजाबमध्ये गेली चार वर्ष शिखांचं आंदोलन, शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं आहे. सगळा समाज, शीख समाज बहुसंख्य शेती करतोय आणि ती शेती परवडत नाही म्हणून आता दिल्लीच्या सभोवती वेशीवर बसलेले आहेत. आज महाराष्ट्रात पुन्हा तीच परिस्थिती आहे आणि दक्षिणेकडे सुद्धा तीच परिस्थिती आहे, पण गांभीर्य तिथलं कमी झालं, कारण त्यांनी घटनेमध्ये दुरुस्त्या करून घेतल्या आणि जवळजवळ सत्तर टक्के अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत राखीव जागा वाढवून घेतलेल्या आहेत. आज ही भूमिका इथं यायला लागली. कामगार चळवळीमध्ये सगळे लोक, मी आज पुण्यामध्ये एस एम जोशी अण्णांच्या बरोबर आम्हाला काम करायची संधी मिळाली, नानासाहेब गोरेंच्या बरोबर काम केलं, दंडवते जॉर्ज फर्नांडिस, मला तर माझी जुल्फ मोठी होती, लोक त्या काळात जॉर्ज म्हणूनच हाक मारत होते. मी या सगळ्या लोकांना अत्यंत आदराने त्यांच्याशी काम केलेलं, लक्षात ठेवा जनता दलाच्या कारकिर्दीमध्ये. मुद्दा असा आहे की त्यावेळेला जे काही तीन कामगार असले तरी त्या कारखानदाराला काही नियम अटी शर्ती होत्या. दहा कामगार असतील तर त्यांना काही नियम अटी शर्ती होत्या, त्या कामगारांच्या बाजूच्या होत्या. शंभर कामगार असतील तर त्याच्यासाठी काय लागेल, फंड किती, ग्रॅच्युइटी ग्रॅच्युइटी किती, मालकानं किती द्यायचे, ह्यांना किती कापायचे, हे सगळं ठरलेलं होतं. आज गेलं कुठं हे सगळं? याच्याकडे अर्थवादी दृष्टिकोनातनं बघणार आहे का नाही? याच्यामध्ये कुठल्या एका जातीला संरक्षण आहे दुसऱ्या जातीला नाही असं आहे का? कामगार मराठा असो, लिंगायत असो, नाहीतर जैन असो, नाहीतर आणखीन महार असो, मांग असो, त्या सगळ्यांना उद्ध्वस्त झाले. ते कामगार कायदे सगळे संपले आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर सगळं कारखानदारी सुरू झालेली आहे. हे पाप कोणाचं आहे? हे पाप सरकारचं आहे. शेतकरी विरोधी धोरणं राबवली आणि या शेतकरी विरोधी धोरणांच्या मुळं शेती उद्ध्वस्त जशी जशी होत गेली तसं तसं दोनच मिनिटात मी सांगतो, तसं तसं जशी शेती उद्ध्वस्त झाली तशी शेतीवरची माणसं कारखानदारीत शिरायला लागली, लेबर म्हणून यायला लागली. पुढचा लेबर जर पाचशे रुपयाची मागणी करत असेल तर तीनशे रुपये मला द्या, मी काम करायला तयार आहे असं सांगणारा माणूस तिथे यायला लागला. आणि त्याच्यामुळं ही व्यवस्था मोडकळीस आली, सगळे कामगारांच्या हिताचे कायदे नष्ट झाले आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम सुरू झालं. या सगळ्या आर्थिक चळवळी आहेत, लक्षात ठेवा. स्त्रियांच्या अन्यायाबद्दलचं मी दोन मिनिटात सांगतो की चांदवडच्या शिदोरीमध्ये आम्ही ही भूमिका मांडली. स्त्रियांच्यावर अन्याय होतोय, मी अत्यंत जबाबदारीनं बोलतोय, पुण्यासारख्या शहरात बोलतोय. याचं कारण असं आहे की ही जी काय पुरुष सत्ताक अर्थव्यवस्था आहे, ही शेतकऱ्याची असो किंवा उद्योगातली असो किंवा इतरांची असो, वाडवडिलांच्याकडनं आलेली संपत्ती ही पुरुषाच्या नावावर येते. विशेषतः मुली स्त्रीधन घेऊन दिल्या घरी सुखाने नांदतात. आणि याचा परिणाम काय झालेला आहे तर बापाची आलेली माझी जी संपत्ती माझ्या नावावर आहे ती माझ्यापासून झालेल्या मुलालाच मिळावी, ही याच्यामध्ये माझी भूमिका आहे. पण माझ्या पोटात गर्भाशय नाही, मला मूल व्हायचं असेल तर मला बायकोची गरज आहे, स्त्रीची गरज आहे. आणि स्त्रीच्या पोटात गर्भाशय असल्यामुळं पुरुषांनी त्यांच्यावर अनेक बंधनं घातलेली आहेत की तिला जी काही संतती होईल ती आपल्यापासून झालेली असायला पाहिजे, त्या संततीलाच आपला वाटा जायला पाहिजे. ही जी अर्थवादी भूमिका आम्ही मांडतोय तिचा आपण सगळ्यांनी सातत्याने विचार करा, गांभीर्याने विचार करा. आणि हे जर स्त्रियावरची बंधनं संपायची असतील तर हे संपत्तीचं वाटप हे बापाच्या घरीच समान पद्धतीनं व्हायला पाहिजे. आणि मग त्या स्त्रीनं ठरवलं पाहिजे की माझी संपत्ती कोणाला जायची, माझे वारस कोण असेल, तो माझ्यापासून कोणत्या पुरुषापासून झालेला असेल ते मी ठरवेन. इतकं स्वातंत्र्य ज्या दिवशी इथं तयार होईल त्याच दिवशी स्त्रियांच्यावरचे अन्याय संपणार आहेत हे लक्षात ठेवा. आणि हा सगळा अर्थवादी विषय आहे. इथं देशामध्ये दुनिया रुपयाभोवती फिरते. सगळ्यात जगात रुपया महत्वाचा म्हणजे त्यांचं चलन महत्वाचं आहे, संपत्ती महत्वाची आहे, पैसा महत्वाचा आहे. शेतीचं शोषण झाल्यामुळं शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहेत आणि आता आपल्या आपल्या जातीच्या संघटना करून आपल्याला कुठं काय मिळतं का, मग गुंडगिरी करायची असली तरी जातीचे टोळ्या तयार झाल्या, टोळ्या टोळ्यांचं राजकारण सुरू झालं, टोळ्या टोळ्या सत्तेसाठी भांडायला लागल्या, टोळ्या टोळ्या चोऱ्या करायला लागल्या, तिथं सुद्धा आपल्या आपल्या जातीचे लोक एकत्र व्हायला लागले. जेलमध्ये सुद्धा आता आपल्या आपल्या जातीचे गुन्हेगार एकत्र यायला लागलेले आहेत. तेव्हा हे जाती अंताची लढाई व्हायची असेल, यशस्वी आपल्याला करायची असेल तर अर्थवादी चळवळ जे आम्ही सांगतोय की या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेची घटनेची पुनर्स्थापना झाली पाहिजे, त्या झालेल्या सगळ्या बिघाड्या संपल्या पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. मी इथं एक तक्ता दिलेला आहे की या तक्त्यामध्ये इथं आम्ही दाखवून दिलेलं आहे की राज्य सरकारने एका पिकाची किंमत किती असायला पाहिजे हे दिलं, उत्पादन खर्च दिलेला आहे. आणि त्याचबरोबर सरकार, केंद्र सरकारचं कृषी मूल्य आयोग किती देत आहे याच्यामध्ये जो फरक आहे हा पन्नास टक्क्याचा फरक आहे. म्हणजे जर मला एक क्विंटल भात तयार करायला चार हजार रुपये खर्च येत असेल तर मला फक्त दोन हजार रुपये मिळत आहेत आणि माझं नुकसान प्रति क्विंटल दोन हजार रुपयाचं होतंय. हे प्रत्येक पिकामध्ये होतंय आणि प्रत्येक वर्षी होतंय. दहा वर्षाचा तुम्हाला इतिहास दिलेला आहे. काँग्रेसच्या काळातही हेच होतं, आज भाजपच्या काळातही हेच होतंय. आणि हे आपल्या देशाच्या गरिबीचं की जिथं पासष्ट टक्के जनता शेती आणि शेतमजूर आहे त्या देशात जर असं शेतीचं शोषण होत असेल तर या देशाचं भवितव्य दुसऱ्या कोणाला ज्योतिषाला विचारायची गरज नाही आहे. हे सगळं संपलं पाहिजे, यासाठी आपण काहीतरी करूया. जाती अंताची लढाईसाठी काही करायचं असेल तर हे करायला पाहिजे. भारतीय घटनेची पुनर्स्थापना जी मूळ घटना आहे ती, आणि शेतीचं शोषण थांबलं पाहिजे. धन्यवाद.